गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
माझ्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्या काय भावना आहेत, अ, मो- मोहिते पाटलांच्या गाव भ- भेट दौऱ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
काय नाही, आम्ही सांगोल तालुक्यात भरपूर मताने आम्ही अ, निवडून देऊ शकतोय आणि ते त्यांनी भाजपनं त्यांना दाबलं गेलं आहे आणि ते आता आमचे चालू आमदार काय ते काय झाडी काय डोंगर म्हणतंय ते आता हे तर काय आम्हाला माहिती नाही.
काय दोन तुम्ही घ्या. हां. बर. बर बर.
ते म्हणतोय आम्ही चाळीस हजारांनी लढतो, ती आलाय सातशे अडतीस मतांनी.
त्यालाच नाही मत, त्याला कुठले हो ती बी
मग आता ती कसा येईल त्याच्या आता यायची गॅरंटी नाही. बाबासाहेबाशिवाय सांगोल तालुक्यात नाव नाही. One man show doctor Babasaheb Deshmukh. Deshmukh घराण्याशिवाय दुसरं काही चालत नाही. धैर्यशील मोहिते पाटलांनी तो तरी हातात घ्यावं अशी आमच्या जवळकरांची म्हणणं आहे.
हं. हं. हं.
मग पाच ग- वाडे द्या हाताखाली, बुरंगेवाडी, आगलाईवाडी, तरंगेवाडी, भोपसेवाडी आणि अं, जवळ्यात बी आमचं भरपूर मतान आहे.
हं.
पण हे आबाच्या दबावाखाली दाबलं जातं आहे.
हं.
पण हे मोहिते पाटलांनी उभं राहावं तो तरी घेऊन उघड आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
निंबाळकरांना उमेदवारी मिळाली आहे, अ, त्यांच्या पाठीमागे चार ते पाच
अहो, निंबाळकरांचा आमच्यात
कुठलं नेमकं आम्ही
आमदार आहेत.
कुठला निंबाळकरां कुठला कोण आहे ते आमच्यात काय तसलं चालत नाही.
बघितलं नाही त्याला, त्याला काय नाही,
हां,
ते तकडं झालं
त्याला बघत नाही आम्ही.
चार पाच आमदार आहेत त्यांच्या पाठीमागं.
असलं
तुमच्या शरद
आमदारांचं काय नाही. आता सध्या जनतेचा कल मोहिते
ते आमदार किती मतान आले?
हां.
त्याच्या जे पाठीमागे आमदार आहेत त्यांचं टोटल बारा हजार लीड नाही त्यांच्या तालुक्यातनं निवडून आलेलं बघायचं.
पाटलाच्या पाठीमागं आहे.
हां.
एकट्या मोहिते पाटलांनी माळशिरसमध्ये गेल्या वेळी एक लाखाची लीड दिली होती, सव्वा लाख मताचे.
हां.
माढा मतदारसंघात फक्त मोहिते पॅटर्न चालणार.
हं.
सांगोल तालुक्यात
आमदारकडे काय नाही, आमदार कुठे त्यांची त्यांची मतं येतील, एक चार मतं आमदार, चार हजार चार मतं झालं काय आमदारचं काय नाही.
हां.
निंबाळकरची ओळख सुद्धा नाही इकडे ह्या गावला सध्या.
हं.
फक्त मोहिते पाटील आणि बाबासाहेब देशमुख जे काय सांगतील त्याच्यावर अवलंबून राहणार इथं.
बाबासाहेब देशमुख त्याच्या ह्याच्या खाली हो
धैर्यशील भैया निर्णय घेतील.
घे
हो घ्या, हो
त्यांनी घ्यावं असं आमचं म्हणणं आहे.
घ्या घ्यावं लाग घ्यावं लागणार घ्यावं लागणार हो.
हां.
घ्या, हो घ्या, हो.
घ्यावं.
शंभर टक्के घ्यावं लागणार.
तुतारी या चिन्हावर लढाव त्यांचा विजय निश्चित आहे धैर्यशील मोहिते
आबासाहेबाच्या
हां, निवडून यायचं
पाटलाचा.
हे सांगोला
तर घ्यावं लागणार ना
शरद पवार साहेबांच्या पक्षात त्यांनी प्रवेश करून निवडणूक लढवावं.
तालुका बाबासाहेब देशमुखच्या म्हणण्यानुसार चालणार तालुका आहे सांगोला तालुका बाबासाहेब देशमुख.
हां. बर. हां.
आणि मोहिते पाटील हे ते त्यांचं हे आहे.
मोहिते पाटील आणि बरं का
हां. काय म्हणता?
मोहिते पा मी तरंगेवाडी सरपंच बोलतोय.
पहिल्यापासून नाही हो.
बर बर.
मोहिते पाटील आणि गणपतराव देशमुखांचं पहिल्यापासून संबंध आहेत.
हां.
ज्यावेळेस पिलीव गट जोडला होता त्यावेळेस बी संबंध त्यांना म्हणजे पिलीव गटातून आम्हाला मोहिते पाटील मदत करत होते, आम्ही त्यांना मदत करत होतो.
हं, हं. बर.
आमच्या तरंगेवाडी गावात आता विजयदादानी ज्यावेळेस खासदार होते विजयसिंह मोहिते पाटील त्यावेळेस त्यांनी हाय मास्ट दोन, एस टी स्टँड ही जी विकास केलेला आहे ते आमच्यात अनेकसुद्धा ते चालू आहे.
हं. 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 हम्म.
आणि ह्या रणजित सिंह सिंह निंबाळकरांनी त्यांनी एकही आम्हाला
आतापर्यंत आता तालुक्यात आलेल्या आमच्या सांगोल तालुक्यात.
हां.
एक रुपयाचाही निधी दिला नाही तरंगेवाडीसाठी.
अच्छा.
त्यामुळे तरंगेवाडीतून आम्ही जास्तीत जास्त तरंगेवाडी गावाच्या आणि ह्या चार अ, गावाच्या वतीनं आम्ही सांगोल तालुक्यातून तालुक्यातून गणपतराव देशमुखाच्या आशीर्वादानं, बाबासाहेब देशमुखाच्या कृपेनं आम्ही त्यांना तालुक्यातून जवळजवळ तीस ते पस्तीस हजार लिडिंग देणार.
हम्म. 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 हम्म.
सांगोला तालुक्यात जवळा गाव, जवळा गावात चार वाड्या आहेत. त्या प्रत्येक घराघरात मोहिते घराणा पिंजून निघालेला आहे, पिढ्यानपिढी चालत आलेला आहे.
बर.
हा वारसा पर पुढं धैर्यशील मोहिते पाटलांनी चालवावा आणि तुतारी हातात घ्यावा.
हम्म. बर.
इथं मोदी जर उभा राहिला, मो मोदीसुद्धा इथे हा- ही हलून पळून जाईल.
हम्म.
असा ही माढा मतदारसंघ आहे. मोहिते पाटलानं पिढ्यानपिढ्या गेली राजकारण सोडणं, आता सोडू नये. आता डाव आलाय, डाव घालवायचा नाही. आणि बाबासाहेब देशमुख गणपतरावजी नातू, आम्ही त्या पाठीशी खटखंबीर उभा आहे.
दीपक आबाच गाव आहे ही तरी घे.
हे दीपक गाव असलं आम्हाला देणं घेणं खाली आमचा ओनली वन पीस म्हणजे बाबासाहेब.
हां. हां.
आम्हाला त्यानं आमच्या तीन चार डोया होत आल्या पहिल्यापासून.
हां.
ही मोहिते पाटलाचा घराणा आणि गणपतरावचा घराणा एक केला आहे.
हं.
आणि ग मोहिते पाटला या घराण्यानं आमच्या गावासाठी निधी भरपूर दिलेला आहे.
हं.
आणि एवढं लोक बारकं गाबडं जर म्हणलं तर ती म्हणते मग दादा गा गावचा घर चांगला आहे. अशा पद्धतीनं ह्या तालुक्यात तिने विकास केला आहे. माढा मतदारसंघामध्ये केला. पहिला पिलीव गट जोडला होता, त्या पिलीव गटात सुद्धा आमच्या गणपतराव आबांनी, आता ते आमचं वडीलधारी मायबाप माणूस आहे, आम्ही सांगायचं कसं, त्यांच्या पुढे आम्हाला बोलता येत ना, आम्ही भीतुले का तर आता गणपतराव म्हणजे आभाच होता ती, असा आमचा आमदारच होता. मग तिच्या पा तिच्यानंतर आमचं पाक पक्ष संपलेला बाबासाहेबांनी उभा केला आहे. आणि दोघा भावांना अनिकेतनं त्यानं जोडीन उभा राहून खटखंबीरपणे साथ दिली पाहिजे. आणि माढा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटलांनी शरद पवारच्या पक्षात प्रवेश करून तुतारी हातात घेऊन वाजवायचंच काम करायचं, दुसरं काय.
आणि तुतारीच काय घ्याय पाहिजे त्याने हातात, असं तुम्हाला काय वाटतंय?
अहो तुतारी घ्यायला पाहिजे म्हणजे शरद पवार निधी पहिल्यापासून शेतकऱ्यासाठी कैवारी येते.
अच्छा.
शेतकऱ्याचा कैवारी कोण? मोहिते पाटील आणि शरद पवार कोय कैवारी. आणि शिक्षणात म्हणत ही भाजप हानते कमळ, मग उड्या मारते, दोन रुपये देते आणि चार रुपये ठोकते, असा प्रश्न आहे. एक्झॅक्टली परफेक्ट समजलं का? आणि
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.